आता भाजी बाजार भरणार रात्री 3 वाजता, वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीचा निर्णय. आता वर्धेचा वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीचा भाजी बाजार जुलै महिन्याच्या 1 तारखेपासून रात्री 3 वाजता भरणार असून सकाळी 7 वाजता बंद होणार आहे. हा बाजार पहिले सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत भरत होता. यामुळे शेतकरी दिवसभर माल तोडून सकाळी आपला माल बाजारपेठेत आणत होते. या निर्णयामुळे या भाजी बाजारात माल आणणाऱ्या शेतकऱ्यांना आपला माल आता रात्रीच आणावा लागणार आहे. यात शेतकऱ्यांची मोठी अडचण होणार आहे. वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या 15 जून बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून हा बाजार रात्री 3 वाजता सुरू होऊन सकाळी 7 वाजता बंद होणार आहे. या भाजी मार्केटमध्ये अंदाजे एकूण 270 परवानाधारक अडते आहेत. त्यात 25 अडते ठोक आहेत, तर 25 अडते आलू कांद्याचे व्यापारी आहेत, तर बाकी 210 अडते किरकोळ अडते व्यापारी आहेत. या सर्वांजवळ कृषी उत्पन्न बाजार समितीचा रीतसर परवाना आहे. ते सर्व अडते 2500 ते 5000 रुपयापर्यंत एक वर्षासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीला शेष भरतात. रात्री भाजी बाजार झाल्याने या सर्वांवर उपासमारीची पाळी येणार आहे. या निर्णयाचा कृषी उत्पन्न बाजार समितीने पुनर्विचार करावा अशी मागणी येथील किरकोळ अडत्यांनी शेतकऱ्यांनी केली आहे. दिलीप पिंपळे, Jansangram news, Wardha.